नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार रुपये पुढील पीक आहे राजमा कमीत कमी दर आहेत सात हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार आठशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज रो पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद